श्लोक नववा. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. अर्थ, यज्ञासाठी केलेल्या कर्माशिवाय इतर कर्मांमुळे या लोकी मनुष्याला बंधन होते. हे कुंतीपुत्रा अर्जुना, तू आसक्ती सोडून यज्ञासाठी कर्म कर. विवरण. बीज रुजावे, त्याचा वृक्ष व्हावा, त्याला फळ लागावे, त्यात पुन्हा बीज तयार व्हावे, ते रुजावे, याप्रमाणे कर्मचक्र सुरूच राहते. या भ्रमणचक्रात माणूस सापडतो. पण भगवंत या भ्रमणचक्रातून सुटण्यासाठी यज्ञार्थ कर्म करायला सांगत आहेत, कारण यज्ञार्थ केलेली कर्मे बंधनकारक होत नाहीत. यासाठी निरहंकारी होऊन व फलासक्ती सोडून कर्म करावे व मुक्त संग व्हावे असे भगवंत सांगत आहेत. गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार सर्व कर्तव्य कर्म हाच एक यज्ञ आहे. यज्ञाचा अर्थ असा आहे, यज्ञ म्हणजे होम हवन इत्यादी, तसेच दान, तप, तीर्थसेवन, व्रत, वेदाध्ययन इत्यादी सुद्धा आहे. मुख्य म्हणजे यज्ञ म्हणजे त्याग. यामध्ये दुसऱ्याला सुख देणे, लोकहिताची कामे करणे यांचा समावेश आहे. अशा गोष्टी केल्याने आसक्ती कमी होत जाते. जेथे फळाची अभिलाषा नाही तेथे कर्म बंधन निर्माण करत नाही व त्यामुळेच माणसाच्या पूर्वसंचितामध्ये भर पडत नाही आणि जी आहेत ती या जन्मात भोगून नाहीशी होत जातात. प्रत्येक वर्णासाठी स्वतंत्र कर्म हा स्वधर्म आहे आणि यज्ञाची ज्ञानदेवांनी सांगितलेली व्याख्या अशी आहे की स्वधर्मू जो बापा तोची नित्य यज्ञू जाणपा. म्हणूनच स्वधर्माचे आचरण हाच एक जीवनातील मोठा यज्ञ आहे. याचा विचार केला असता वर सांगितल्याप्रमाणे प्रत्येकासाठी स्वधर्म स्वतंत्रपणे किंवा वेगळा आहे. जसे भिक्षा मागणे, द्रव्यसंचय न करणे हा ब्राह्मणाचा स्वधर्म आहे, पण तोच क्षत्रियासाठी परधर्म असल्याने हितावह नाहीच तर तो भयावह आहे. अर्जुन जेव्हा भगवंताला म्हणतो की मी येथे युद्ध करण्यापेक्षा भिक्षा मागून राहीन, अहो भिक्षा मागता भली, आणि मात्र ते अजिबातच योग्य नाही, कारण अर्जुन क्षत्रिय आहे, त्याला नियतीने हे युद्ध ठरवून दिले आहे, त्याला राज्य करायचे आहे, राज्यातील प्रजेचे रक्षणसुद्धा हे त्याचे एक कर्तव्य आहे.
त्यांचे हितासाठी धनसंचय करणे सुद्धा गरजेचेच आहे. अर्थात हा धनसंचय त्याचे स्वसुखासाठी किंवा वैयक्तिक भोगासाठी नाही आणि हे लक्षात घेऊन त्याचा व्यय प्रजेच्या हितासाठी, प्रजेचे शत्रूपासून रक्षण करण्यासाठी करायचा आहे. अशा प्रकारे स्वधर्माचे पालन करणे हाच यज्ञ समजून केलेले कर्म मनुष्याला बंधनकारक होत नाही. अन्यत्र कर्म आपल्या वैयक्तिक सुखासाठी केलेले कर्म मात्र बंधनकारकच असते. प्रसंगी असे कर्म स्वतःबरोबरच समाजाचे व राष्ट्राचे अहित करणारे ठरते. ज्या समाजात स्वार्थी वृत्तीच्या माणसांचे प्रमाण अधिक असते तो समाज कधी उन्नत होऊ शकत नाही. त्या समाजावर अनेक संकटे येतात. प्रसंगी पारतंत्र्याची आपत्ती येते. गुलामगिरीचा नरकसुद्धा त्या समाजाला भोगावा लागतो. भारताच्या इतिहासात अशी अनेक उदाहरणे आहेत. मात्र समर्थ रामदास स्वामी यांच्यासारखे संत त्यांचे तप साधन केवळ लोकहितासाठीच उपयोगात आणतात. ते स्वतःच्या मुक्तीचा स्वार्थी विचार कधीसुद्धा मनात आणत नाहीत. स्थूल, सूक्ष्म व कारण या तिन्ही देहांकडून होणारे कर्म केवळ इतरांसाठीच असेल तर परमात्म्याशी आपोआपच योग साधतो आणि तोच खरा कर्मयोग आहे. लोकोयं कर्मबंधनः. मनुष्य केवळ स्वतःचे सुखासाठी जे कर्म करतो ते बंधनकारक असतेच. त्या कर्मात आसक्ती असते, स्वार्थभाव असतो. तदर्थं कर्म कौंतेय मुक्तसंग समाचर. मुक्तसंग आसक्तिरहित कर्म, तदर्थ कर्म यज्ञासाठी केलेले कर्तव्य कर्म, समाचर कर्माविषयी पदार्थाविषयी त्याचे द्वारा ते कर्म केले जाते. त्या शरीर, मन, बुद्धी इत्यादी सामुग्रीविषयी ममता आसक्ती नसेल, केवळ परहितासाठी कर्तव्याचे आपोआपच आचरण होते ते कर्म. खरोखरच सहज निर्विकल्प स्थिती ते प्राप्त करते. असे साधन निरंतर सहज कर्म म्हणून घडत राहते. थोडक्यात मनुष्य कर्माने बांधला जात नाही, तर अन्यत्र के कर्म केल्याने तो बद्ध होतो आणि मग त्याला जन्ममरणाचे फेऱ्यात फिरावे लागते. यज्ञाचा अर्थ आपल्याला जो नेहमीचा अभिप्राय आहे त्या व्यतिरिक्त अजूनही अनेक गोष्टी यज्ञ या क्रियेत येतात. यज्ञ म्हणजे आदराने देणे, अर्पण करणे, पूजा करणे, सत्कार करणे. आपल्यापेक्षा जे जे श्रेष्ठ आहेत म्हणजे देव, द्विज, गुरु, प्राज्ञ म्हणजे ज्ञानी लोक, साधू संत यांना काहीतरी अर्पण करणे, त्यांचेबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. या व्यतिरिक्त आपला समाज, राष्ट्र, पृथ्वी, ग्रह, तारे, सारे विश्वच म्हणजे पंचमहाभूते सुद्धा, ब्रह्म इत्यादीचा यात समावेश आहे.
या सर्व शक्तींना कसे व काय द्यायचे यासाठी पंचमहाभूतांचे प्रतीक असलेल्या अग्नीला आहुती देणे योग्य होते. पण अनेकांना अग्नीत समर्पण करून ते वाया घालविणे आहे असे वाटत वाटते. अशा लोकांनी आपल्या आजूबाजूला असलेल्या अनेक दुर्बल पीडित लोकांसाठी, प्राणीमात्रांसाठी काही गोष्टी निश्चितपणे कराव्यात. स्वार्थविरहित केलेले असे कार्य हा एक यज्ञच आहे. गीतेमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले आहेत. ज्ञानयज्ञ, तपोयज्ञ, द्रव्ययज्ञ, वाग्यज्ञ, स्वाध्याययज्ञ, योगयज्ञ, जपयज्ञ इत्यादी. रामायण, महाभारत अशा ग्रंथातून पुत्रकामेष्ठी, अश्वमेध, राजसूय यज्ञ, सर्पयज्ञ, राक्षस यज्ञ इत्यादींचा उल्लेख आहे. मात्र हे यज्ञ जनहितासाठी नव्हते. त्यामध्ये वैयक्तिक स्वार्थ, मोठेपणाचा अथवा सूड भावना अशा गोष्टी अंतर्भूत आहेत. दशरथ राजाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्याला घराण्याला, राज्याला वारस हवा होता. पांडवांनी आपली राजसत्ता व वैभव यांचा दरारा इतर राज्यात वाढावा यासाठी राजसूय यज्ञ केला. तर जन्मेजय राजाने केलेला सर्पयज्ञ व पराशर ऋषींनी केलेला राक्षस यज्ञ हे सुडाचे भावनेने किंवा प्रतिशोध घेण्यासाठी केले होते. असे हे स्वार्थप्रेरित यज्ञ गीतेला म्हणजे भगवान श्रीकृष्णाला अभिप्रेत नाही. तर स्वार्थविरहित केवळ स्वधर्माचे पालन करण्यासाठी लोकोपयोगी केलेले कार्य हाच खरा यज्ञ आहे. तो सर्वांनीच आपापल्या परीने करावा. त्यात निष्कामता, निस्संगता असावी. अर्जुनाने पुढे ठाकलेले युद्ध स्वधर्माचे व कर्तव्याचे पालन म्हणून निस्संग होऊन करावे, कारण ते धर्माचे, सज्जनांचे रक्षण करण्यासाठी आहे. ते नियतकर्म म्हणजेच भगवंताने नेमून दिलेले कर्म आहे. ते ईश्वराचे मनोगत सुद्धा आहे. त्याची आज्ञा मानून हे युद्ध अर्जुनाने करावे आणि तो एक यज्ञच आहे. इथे थांबूया. धन्यवाद.